नमस्कार. नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक विधान केलं आणि महाराष्ट्र पेटला. शिवसैनिक जागा झाला. अनेकांना नारायण राणेंची चूक वाटते, अनेकांना नारायण राणे जे बोलतात ते बरोबर वाटतंय. कुणी राणेंच्या समर्थनार्थ पुढे आलाय तर कुणी राणेंच्या विरोधात पुढे आलाय. एकूण काय तर राणे आणि ठाकरे हाच सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. नारायण राणेंनी काय बोलावं, मर्यादा पाळावी का, ती मर्यादा कशी असावी, त्यांचं विधान योग्य आहे का, या सगळ्या चर्चा आता झडू लागल्या. राणेंना अटक करण्यासाठी नाशिकचं पोलीस पथक रवाना झालंय. नाशिकच का हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे खरं तर चिपळूणला होते म्हणजे कुठल्याही रत्नागिरी, सिंधुदुर्ग कुठल्याही जिल्ह्यातून 2 तासामध्ये पोलीस पोहोचू शकेल अशा ठिकाणी हा गुन्हा दाखल करता येऊ शकला असता. पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नाशिकला दाखल केला. Aurangabad मधूनही गुन्हा दाखल होतोय, वेगवेगळ्या ठिकाणाहून ते गुन्हे दाखल होतील. अशा लांबच्या पोलिसांना त्या भागात पाठवून अटक करायला लावण्यामागचा राज्य सरकारचा हेतू काय, असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. नारायण राणे काय म्हणाले हे देखील समजून घेणं आवश्यक आहे. नारायण राणेंनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करताना असं म्हटले की भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव की अमृत महोत्सव हे ज्यांना कळत नाही त्यांनी मुख्यमंत्री पदावर राहू नये. मी त्यांच्या जागी असतो तर मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली मारली असती. राणेंचं हे विधान शिवसेनेत संताप व्यक्त करायला लावणार आहे. खरं तर खूप खूप वर्षानंतर म्हणजे बाळासाहेबांच्या नंतर पहिल्यांदा अशा स्वरूपात शिवसेना आक्रमक झालेली दिसली. म्हणजे आक्रमकता हा गुण शिवसेना विसरत चालली होती, आक्रमक झालेली दिसली. म्हणजे मूळ शिवसैनिक जागा होतोय अशाही अनेकांच्या प्रतिक्रिया होत्या. नारायण राणे काय बोलले ते पहिल्यांदा ऐका.
तुला बोलायचा अधिकार तरी आहे काय? बाजूला म्हणा एखादा सेक्रेटरी ठेव आणि विचारून बोल. त्याविषयी नाही काय? किती वर्ष आली देशाला स्वतंत्र? अरे हिरक महोत्सव काय? मी असतो तर कानाखाली चढवली असती. हे काय देशाचं तुम्हाला स्वातंत्र्य दिनाची माहिती नसावी?
नारायण राणेंचं हे विधान माध्यमांच्या लेखी भाषा घसरणं होतं. म्हणजे कानाखाली मारायची, तीही मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली मारायची, असं बोलावं का? महाराष्ट्राचा बंगाल होतोय, केंद्रीय मंत्र्यांना अटक करण्याची प्रक्रिया होते, असंही काही माध्यमांनी आपल्या भूमिका व्यक्त केलेल्या आहेत. पण त्याआधी महाराष्ट्राच्या ज्या मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली लावण्याची भाषा केली गेलेली आहे त्याच मुख्यमंत्र्यांनी असंच थोबाड फोडण्याची भाषा केलेली होती, तीही तुम्ही ऐकून घ्या.
थपडा देत आणि घेत आणि देत जेवढ्या खाल्ल्या त्याच्यापेक्षा जास्त दामदुपटीने दिलेल्या पण आहेत आणि याच्या पुढे सुद्धा देऊ.
त्याच्यामुळे आमच्याकडे आम्हाला कोणी थपडा मारण्याची धमकी देऊ नये, अशी एक झापड देऊ पुन्हा कधी उठणार नाही.
केवळ नारायण राणे एकटेच असे आहेत असं नाही आहे, शिवसेनेचे प्रमुख देखील अशीच थोबाड फोडण्याची भाषा करतायत. भाषा आणि त्याचा स्तर घसरत चाललाय हे नक्की आहे. सुरुवात कोण केली, ठोसा ठोसा प्रतिठोसा, आम्ही तसेच बोलू, अशा स्वरूपाची ही सगळी विधानं केली जात आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचं बंगाली राजकारण होऊ लागलंय. तिथे काला जादू असतो आणि इथे हे काळं राजकारण येऊ लागलंय. आम्ही बोललो की ती असते ठाकरी भाषा आणि लोक बोलले की तो असतो पदाचा अवमान, व्यक्तीचा अवमान. अशी दुहेरी नीती शिवसेना ठेवते आहे का हे देखील तपासलं पाहिजे. खरं तर अशा सगळ्या प्रसंगामध्ये मारण्याची ठोकण्याची भाषा यायला नको आहे, पण ही ठोकण्याची मारण्याची भाषा शिवसेनेच्या गोटातून सातत्यानं वापरली जाते. ठोकून काढला पाहिजे, मारला पाहिजे, बोललं पाहिजे, त्याला सोलला पाहिजे, अशा स्वरूपाची भाषा शिवसेना सातत्यानं वापरत आलेली आहे. आणि नारायण राणे हे शिवसेनेतच वाढलेले, त्या संस्कारात राहिलेले नेते आहेत. राणेंच्या तोंडी आलेली आजची भाषा, कानाखाली आवाज काढण्याची, ही काँग्रेसची भाषा, भाजपची भाषा अजिबात नाही आहे. ही भाषाच मुळात शिवसेनेची आहे, ज्याला ठाकरी भाषा असं म्हटलं जातं. त्याच भाषेत नारायण राणे शिवसेनेच्या प्रमुखांविषयी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विषयी बोलले आहेत. ठाकरी भाषेचे संस्कार त्यांनी भाजपचे मंत्री म्हणून दाखवलेले आहेत. बरं, आता या भाषेनंतर म्हणजे मुख्यमंत्र्यांनीही तशीच भाषा वापरलेली होती, नारायण राणे यांनी तशीच भाषा वापरलेली आहे. थोबाड फोडण्याची भाषा मुख्यमंत्री बोलतात, कानाखाली लावण्याची भाषा नारायण राणे बोलतात. याआधी भाजपनं देखील पडळकर, नारायण राणे अशी नेते आता मोकळी सोडलेली आहेत, ज्यांचा भाषिक स्तर त्या बरोबरीचा आहे, विरोधकांना विरोध करण्याच्या बरोबरीचा आहे. त्यामुळं भाजपचे पडळकर, राणे यासारखी नेते काही वेगळं बोलतायत अशातला भाग नाही आहे. ते त्यांना समजेल अशा भाषेतच बोलत आहेत. शिवसेनेची भाषा नारायण राणेंनी वापरलेली आहे म्हणून सगळा आक्षेप आहे. म्हणजे खळखट्याक मनसेनं करावं ती असते मनसेची स्टाईल, आणि इतर पक्षांनी केलं की तो मात्र असतो हिंसाचार.
मारण्याची भाषा, सोलवटण्याची भाषा, थोबाड फोडण्याची भाषा शिवसेनेनं केली की ती असते ठाकरे शैली. इतर कोणी वापरली की तो असतो भाषेचा ढासाळलेला स्तर. खरं तर दोन्हीही स्तर ढासाळलेलेच आहेत. कुठला स्तर चांगला आहे, कुठला स्तर वाईट आहे असं अजिबात नाही. त्या शुद्धीकरणात नाही का बघितलं आपण की बाहेरच्या लोकांना आणून शुद्धीकरण करून घेणारे, मराठी माणसांच्या नावाखाली अमराठी माणसांना राज्यसभा देणारे, हे जसे आपली पद्धत बदलत असतात राजकारणाची, तशी यांनी वापरली की तो भाषेचा स्तर आणि त्यांनी वापरली की तो मात्र गुन्हा असतो. अशा स्वरूपाची कृती केली जाते आहे. मी सुरुवातीला म्हटलं होतं की गुन्हे जवळच्या पोलीस ठाण्यात दाखल करून तात्काळ पोलीस नेऊन अटक करणं शक्य असताना चिपळूण ते नाशिक एवढ्या मोठ्या अंतरावरती तो गुन्हा दाखल झाला. नाशिकचं पोलीस पथक राणेंना अटक करण्यासाठी निघालं. एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे, भारताच्या प्रोटोकॉलनुसार राष्ट्रपती, संसद सदस्य, केंद्रीय मंत्री यांना अटक करण्याची एक पद्धत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांचा 6व्या क्रमांकाचा स्तर आहे केंद्रीय प्रोटोकॉलमध्ये. म्हणजे राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती या सगळ्यामध्ये अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांचा स्तर एक आहे. या स्तरावरच्या व्यक्तीला अटक करताना विशेष परवानग्या घ्याव्या लागतात. बरं, हा गुन्हा हा सायबर क्राईमचा गुन्हा आहे, म्हणजे व्हिडिओ करणे आणि तो प्रसारित करणे अशा स्वरूपाचा गुन्हा आहे. नारायण राणेंनी व्हिडिओ करून प्रसारित केलेला नाही आहे. नारायण राणे बोललेत आणि ते बोललेलं वेगवेगळ्या माध्यमांनी प्रसारित केलेलं आहे. त्यामुळं यात माध्यमं देखील येतात, माध्यमं येणार नाही असं नाही आहे. तर नारायण राणे यांच्यावरती सायबर क्राईम सारखा गुन्हा दाखल करून त्यांना अटक होऊ शकेल, मग त्यांना लगेच जेलमध्ये जावं लागेल अशी सुतराम शक्यता नाही आहे. फार फार तर समज, नोटीस किंवा लगेच जामीन असे प्रकार होऊ शकतात. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप वेळ मिळणार आहे, जामिनाची प्रक्रिया सुद्धा पूर्ण करता येणार आहे आणि त्यासोबतच राणेंना आपले कार्यक्रम देखील करता येणार आहे. राणेंनी आपले कार्यक्रम बदलले असे तर गोष्ट वेगळी होती. राणेंनी कोणताही कार्यक्रम बदललेला नाही, त्यामुळे राणेंना भीती वाटेल, ते कच खातील असला काही प्रकार होणार नाही आहे. राणे शिवसेनेच्या संस्कारातच वाढलेले असल्यामुळं ते कच बीज खातील अशी शक्यता देखील नाही. आणि भाषा तीच आहे जी शिवसेना सातत्यानं वापरते, त्यामुळं आपणच वापरत असलेल्या भाषेवरती कारवाई करण्याचा नैतिक अधिकार तरी शिवसेनेच्या प्रमुखांना आणि पर्यायानं राज्य सरकारच्या प्रमुखांना आहे का, हा देखील प्रश्न आहे. आता सरकार नियमावली डावलून राणेंना अटक करण्याची प्रक्रिया पूर्ण करणार आहे का हे देखील तपासलं पाहिजे. अशी अटक केली तर ती कायदेशीरदृष्ट्या टिकणार आहे का हे देखील तपासलं पाहिजे. का शिवसेनाही जिंकली आणि राणेही जिंकले असं सगळं कसं गुडीगुडी होणार आहे.
मुळात शिवसेना ज्या स्वरूपाची आंदोलनं आता करणार आहे त्या आंदोलनाला राणेंनी भीक घातलेली नाही आहे आणि शिवसेना आक्रमक होऊन भाजपची कार्यालय फोडू लागलेली आहे. म्हणजे नाशिकमध्ये दगडफेक केली, इथे खैरे सुद्धा बोलले Aurangabad मध्ये की राणेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. असा राजीनामा देणार आहेत का आणि घेणार आहेत का हाही मोठा प्रश्न आहे. फक्त पक्षनिष्ठा दाखवण्याची ही सगळी धडपड सुरू आहे. यात होणार काहीच नाही. 4 दिवस गोंधळ उडेल, 4 दिवस चर्चा होईल, तुम्हाला आम्हाला विषय मिळेल, राणे मंत्रिपदी कायम राहतील, मुख्यमंत्रीपदी Uddhav Thackeray कायम राहतील आणि हा गोंधळ 4 दिवसानं आपोआप शांत होईल. त्यामुळं या अशा स्वरूपाला, या चर्चांना काहीही अर्थ उरत नाही. राहिला भाषेचा स्तर, तर तो स्तर मुख्यमंत्र्यांचा जो आहे तो स्तर नारायण राणेंचा आहे, हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. नमस्कार.